तेव्हा बाबू, साबणाचे बुडबुडे
गेलो होतो ना, तर जत्रेतून तिकडून नाही केलं आणलं.
बरं, तुला माहिती आहे का हे बुडबुडे कसे तयार होतात? आपल्या पाण्यामध्ये हे बुडबुडे का तयार होत नाहीत? हे बुडबुडे जर अजून मोठ्या प्रमाणात बनवायचे असतील तर आपल्याला काय करावं लागेल बरं?
का मला नाही माहिती, तू सांगणार.
नमस्कार, मी भूषण चंद्रकांत गवाळे, तुमचा विज्ञान मित्र. जिज्ञासेच्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणून घेत आहोत सरफेस टेन्शन बाबत. साबणाचे बुडबुडे कोणाला आवडत नाहीत? आपण कितीही मोठे झालो तरी आपल्याला हे साबणाचे बुडबुडे काढायला खूप मजा येते. जत्रेमध्ये किंवा बाजारात जे काही आपल्याला खेळणी मिळतात त्यातून खूप लहान लहान आकाराचे बुडबुडे तयार होतात. हेच बुडबुडे जर आपल्याला मोठ्या आकारात काढायचे असतील तर काय करावं लागेल? यासाठी जे साहित्य लागेल त्यामध्ये मुख्य जी गोष्ट आहे ती आहे ही एक रिंग. तर या रिंगमध्ये जर तुम्ही बघाल तर या रिंगमध्ये त्याची जी रिंग आहे त्याला आपण एक कापडाच्या साहाय्याने गुंडाळलेला आहे, जेणेकरून आपले जे बुडबुडे आहेत तेच अजून चांगल्या पद्धतीने तयार होतील. तर अशा आपल्याकडे तीन रिंग्स आहेत आणि सोबतच आपल्याला लागणार आहे भांडी घासायचं जे लिक्विड असतं तर ते लिक्विड आपल्याला लागणार आहे. सोबत ग्लिसरीन लागेल, थोडंसं पाणी लागेल आणि हे पाणी ग्लिसरीन मिक्स करण्यासाठी एक ट्रे लागेल. तर हे सगळं साहित्य जमा करूया आणि लगेचच या प्रयोगाला सुरुवात करूया. तर यासाठी आधी आपण ट्रेमध्ये थोडंसं पाणी घेऊ. एक मग पाणी पुरेसं आहे. त्यात आपण हे जे भांडी घासायचं लिक्विड आहे ते टाकून घेऊया. जेवढं काही आहे तेवढं संपूर्ण त्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर ग्लिसरीन आपल्याकडे आहे, ते ग्लिसरीन आपण यामध्ये टाकणार आहोत. सध्या एकच बॉटल टाकूया, जर गरज पडली तर दुसरी बॉटल आपण टाकणार आहोत. त्यानंतर आपल्याकडे ही जी रिंग आहे त्यानेच आपण हे मिश्रण ढवळणार आहोत. ढवळून आपण तपासणार आहोत की यामध्ये बुडबुडे तयार होत आहेत की नाही ते. आपल्याकडे आता हे आपलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे आणि आपल्याकडे या तीन रिंगा आहेत. त्या तिन्ही रिंगांना आपण इकडे कापड गुंडाळून घेतलेलं आहे. कापड गुंडाळण्याचा हा फायदा असतो की जे बुडबुडे आहेत ते चांगल्या पद्धतीने आणि मोठे तयार होण्यासाठी मदत होते. तर आपण बघूया, तीन वेगवेगळ्या आकाराच्या रिंगा आहेत, वर्तुळाकार, त्रिकोणी आणि चौकोनी. तर बुडबुडे आपण बुडबुडे आपण काढून बघूया.
हे बुडबुडे काढताना थोडा वाऱ्याचा अंदाज घ्या, वारा कुठे आहे. तुम्हाला दिसत असेल एक मोठा बुडबुडा इथे तयार होतोय. वाऱ्याचा वेग जास्त असल्याने तो जो बुडबुडा आहे तो लांबट आकारात तयार होतोय, पण तुम्हाला इथे दिसते की बुडबुडे आपण छान मोठ्या आकारामध्ये तयार करू शकतो. अ, थोड्या वाऱ्याचा जर वेग कमी झाला तर अजून हे छान गोलाकार बुडबुडे आपल्याला पाहायला मिळते. तर आता आपण या गोलाकार रिंगाने पाहिलेले आहेत, तर छान, अ, गोलाकार बुडबुडे आपले तयार झालेले आहेत. दुसरे आपल्याकडे ह्या दोन रिंगा आहेत, त्याद्वारे आपण पाहणार आहोत की चौकोनी आणि त्रिकोणी आकारात जरी आपण, अ, रिंगा वापरल्या तरी सुद्धा कोणत्या प्रकारचे बुडबुडे तयार होतात ते आपण पाहणार आहोत. तर तरी सुद्धा गोलाकारच बुडबुडे तयार होत आहेत. चौकोनी आकाराच्या रिंगेमधून सुद्धा आपल्याला गोलाकारच बुडबुडे पाहायला मिळाले. आता आपण त्रिकोणी आकाराची जी रिंग आहे ती वापरणार आहोत. त्रिकोणी आकारात सुद्धा आपल्याला गोलाकारच बुडबुडे पाहायला मिळतात. रंगीबेरंगी फुगे. तुमच्या इथे जर कोणता कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा तुम्ही एक छान आकर्षण म्हणून सुद्धा हे करून दाखवू शकता. उन्हाळ्याच्या सुट्टीत किंवा दिवाळीच्या सुट्टीत सुद्धा अशा पद्धतीने प्रयोग करून तुम्ही मित्रांना, नातेवाईकांना छान माहिती देऊ शकता. अशा पद्धतीने छान छान बुडबुडे आज आपण इथे करून पाहिलेले आहेत. तर हा जो प्रयोग आहे हा नेहमी तुम्ही घराबाहेर करा. घरामध्ये जर हा प्रयोग केला तर घरामध्ये तुमची जी फरशी आहे, लादी आहे ती चिकट होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आईकडून किंवा वडीलधाऱ्या व्यक्तींकडून तुम्हाला ओरडा, प्रसंगी मारही खावा लागू शकतो. त्यामुळे ही एक सावधानता पाळा आणि हा प्रयोग घराबाहेरच करा. तर हे जाणून घेण्याआधी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा.
चला तर मग जाणून घेऊया यामागे नक्की काय कारण आहे. मजा आली ना? छान छान बुडबुडे पाहायला मिळाले. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने आपल्या घरी छान छान बुडबुडे बनवू शकता, तयार करू शकता. पण यामागचं काय कारण आहे बरं? तर यामागचं जे कारण आहे ते म्हणजे सरफेस टेन्शन. सरफेस टेन्शन ज्याला मराठीमध्ये पृष्ठभागावरील ताण म्हटलं जातं. काय आहे बरं हे सरफेस टेन्शन? तर कोणतेही जे द्रव असतं त्या द्रवामधील जे रेणू असतात त्यांच्यामध्ये आपापसात परस्पर एक आकर्षण असतं, ज्याला इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन म्हटलं जातं. एखाद्या भांड्यामध्ये आपण एखादा द्रव घेतल्यानंतर त्यामधील जे रेणू असतात, त्या द्रवाचे जे रेणू असतात ते द्रवाचे रेणू एकमेकांना आकर्षित करून घेतात. आणि पृष्ठभागावर जर आपण बघितलं तर पृष्ठभागाच्या वर कोणतेही रेणू नसतात, पृष्ठभागाच्या खालच्या बाजूस उरलेले रेणू असतात. आता हे रेणू काय करतात, पृष्ठभागावरील रेणूंना आकर्षित करून घेतात आणि त्याच्यामुळे पृष्ठभागावर हा ताण जास्त असतो, कारण पृष्ठभागाखाली भरपूर रेणू असतात आणि हे रेणू पृष्ठभागातील रेणूंना आकर्षित करून घेतात. याच कारणामुळे आपण जर पाण्यापेक्षा हलकी गोष्ट म्हणजे पाण्यापेक्षा कमी घनता असलेली गोष्ट जर आपण त्याच्यावर टाकली तर ती गोष्ट त्या पाण्यावर किंवा त्या द्रवावर तरंगते. याचं हेच कारण आहे की ती गोष्ट त्या पाण्यावर किंवा त्या पृष्ठभागावर पडल्यानंतर पृष्ठभागावरील जे काही रेणू आहेत ते त्या गोष्टीला खाली जाण्यास विरोध करतात. एखाद्या कापडावर जर आपण एखादी जड गोष्ट टाकली तर तिथे एक खोल खड्डा तयार होतो. तशाच पद्धतीने त्या पाण्याच्या पृष्ठभागावर सुद्धा एक खड्डा तयार होतो आणि ती जी गोष्ट आहे ती खाली जाऊ दिली जात नाही. पण तुम्ही जर त्यापेक्षा पाण्यापेक्षा जास्त घनता असलेली गोष्ट त्यामध्ये टाकली तर ती या पृष्ठभागावरील ताणाला विरोध करते, त्याच्यापेक्षा जास्त बल तिथे लावते आणि ती गोष्ट पाण्यात बुडते. त्यामुळेच आपण जर बघितलं तर पाण्यावर पाण्यापेक्षा हलक्या ज्या गोष्टी असतात, पानं असतील किंवा आपण सुई सुद्धा जर व्यवस्थित तिथे ठेवली तर ती सुद्धा पाण्यावर तरंगते, लाकूड असेल ते सुद्धा पाण्यावर तरंगतं, कारण त्याची घनता जी आहे ती पाण्यापेक्षा कमी आहे. आता पाण्यामध्ये बुडबुडे का तयार होत नाहीत बरं? तर त्यासाठी सुद्धा पण हेच कारण आहे की पाण्यामध्ये इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन जास्त असल्यामुळे सरफेस टेन्शन जास्त असते. आपण जर ही रिंग जी आपण बुडबुडे काढण्यासाठी वापरलेली आहे ती जर पाण्यात बुडवली आणि वर काढली तर पाण्याचे जे रेणू आहेत ते एकमेकांना आकर्षित करून घेतात आणि पाणी त्या रिंगच्या मधून निघून जाते. मग साबण टाकल्यानंतर किंवा आपण जे घरी भांडी घासायचं जे लिक्विड आहे ते त्यामध्ये टाकल्यानंतर काय बदल झाले बरं? तर साबण जो आहे, साबणाचे जे रेणू आहेत त्या साबणाच्या रेणूंमध्ये दोन गोष्टी असतात. एक असतं हायड्रोफिलिक हेड आणि दुसरं असतं हायड्रोफोबिक टेल. आता हायड्रोफिलिक म्हणजे काय, तर पाण्याला आकर्षित करणारे किंवा पाण्याला आकर्षित होणारे, आणि हायड्रोफोबिक म्हणजे पाण्याला घाबरणारे, पाण्यापासून दूर जाणारे. तर साबणामध्ये अशा दोन गोष्टी असल्यामुळे जेव्हा आपण हा साबण किंवा जे भांडी घासायचं लिक्विड आहे ते टाकल्यानंतर त्याचे रेणू पाण्यावर असे ॲडजस्ट होतात किंवा पाण्याच्या रेणूसोबत अशा तऱ्हेने बॉन्ड तयार करतात की त्यांचा जो हायड्रोफोबिक हेड आहे तो पाण्याच्या अणुसोबत अटॅच होतो आणि हायड्रोफोबिक टेल आहे ती पाण्याच्या रेणूंपासून लांब जाते. आणि याच कारणामुळे जेव्हा बुडबुडा तयार होतो तेव्हा हे साबणाचे जे काही रेणू आहेत ते पाण्याच्या रेणूंना किंवा इतर जे रेणू आहेत त्यांना धरून ठेवतात आणि एक छान आपल्याला बुडबुडा तिथे तयार करून दाखवतात. आता हे जर बघितलं आपण तर बुडबुड्याला काही रंग सुद्धा असतात, वेगवेगळे रंग छटा आपल्याला त्याच्यामध्ये दिसतात. सूर्यप्रकाशामध्ये सात रंग एकत्रित असतात आणि या सात रंगांना किंवा सूर्यप्रकाशाच्या किरणाला जर एखादं माध्यम जसं की प्रिझम आहे आपला किंवा आपली पट्टी आहे, असं एखादं माध्यम मिळालं आणि त्यातून त्याचं अपस्करण झालं तर आपल्याला त्यामध्ये सात रंग वेगवेगळे झालेले दिसतात. जसं आपलं इंद्रधनुष्य असतं, जे आपलं इंद्रधनुष्य दिसतं त्यामागे सुद्धा हेच कारण आहे की प्रकाशाचं अपस्करण. मग ह्या बुडबुड्यांच्या वेळी सुद्धा बुडबुड्याचं जे आवरण आहे किंवा बुडबुड्याचा जो सरफेस आहे, पृष्ठभाग आहे, त्यावरून हा जो सूर्यप्रकाश आहे तो आपल्याला परावर्तित होताना दिसतो आणि परावर्तित होताना त्याचे थोड्या प्रमाणात अपस्करण होते आणि हे अपस्करण झाल्यामुळे आपल्याला तिथे वेगवेगळ्या रंगछटा पाहायला मिळतात. सूर्यकिरणाचे ज्या कोनामध्ये अपस्करण होईल त्या कोनानुसार तुम्हाला तिथे ती रंगछटा पाहायला मिळते. त्यामुळे तुम्ही थोडं इकडे तिकडे झाल्यानंतर ती रंगछटा तुम्हाला बदलताना दिसते, त्यामुळे तुम्हाला हे बुडबुडे रंगीबेरंगी दिसतात. बरं, अजून एक प्रश्न आपल्याला नेहमी पडायला हवा, हे जे पाणी आहे या पाण्याचा जो थेंब आहे त्याचा आकार नेहमी गोलच का असतो बरं? तर सुरुवातीला आपण जे सरफेस टेन्शन बघितलं तर सरफेस टेन्शनमध्ये आपण एक गोष्ट शिकलो की पाण्याच्या किंवा कुठल्याही द्रवाच्या रेणूंमध्ये आपापसात इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं आणि त्याच्याचमुळे जो सगळ्यात सोपा आकार आहे, जो वर्तुळाकार किंवा गोल आकार आहे, तो आकार तिथे तयार होतो. म्हणजेच जर आपण तिथे पाहिलं तर जे केंद्रस्थानी असणारे रेणू आहेत त्यांच्यापासून जे बाहेरील बाजूस असणारे रेणू आहेत त्यांच्याकडे जास्तीत जास्त फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं, इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन जास्त असतं. त्यामुळे सगळे जे पाण्याचे रेणू आहेत ते केंद्रस्थानाकडे खेचले जातात आणि त्यामुळेच आपल्याला पाण्याचा जो किंवा कोणत्याही द्रवाचा आकार जर आपण पाहिला तर तो नेहमी गोलच आपल्याला पाहायला मिळतो. तर आशा करतो की तुम्हाला यामधून कळलं असेल की सरफेस टेन्शन काय आहे, म्हणजे पृष्ठभागावरील ताण काय आहे, आपण अजून छान पद्धतीने मोठमोठे बुडबुडे कसे तयार करू शकतो, तसेच आपण हे जे बुडबुडे पाहतो ते रंगीबेरंगी का असतात. आणि आशा आहे की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमामध्ये ही माहिती चांगल्या पद्धतीने उपयोगी पडेल. आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच खाली बटन आहे, तिथे बटन दाबून सबस्क्राईब करा. अजून तुम्हाला कोणत्या नवीन विषयावर व्हिडिओ हवे असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुमचे जे काही प्रश्न असतील त्याचे उत्तर द्यायला मला नक्की आवडेल, त्यामुळे ते प्रश्नसुद्धा तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटणार आहोत पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.